आमच्या दादांनी बऱ्याच मुद्द्यांना स्पर्श केलाय. त्यांनी महिला धोरण 94 साली राज्याचं महिला धोरण जाहीर केलंय असं त्यांनी सांगितलं. मी थोडीशी सुधारणा करतो की आदरणीय शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या नेतृत्वात, त्यांच्या पुढाकाराने राज्याचे पहिले महिला धोरण जाहीर करण्यात आले. पवार साहेबांनी 50% वाटा महिलांना संपत्तीत द्यायचं, घरावर महिलांचंही नाव असलं पाहिजे, अशा अनेक समाज सुधारणा करण्याचा त्यांच्या कार्यकाळात अतिशय जोरदार प्रयत्न केला. आज अजितदादांनी लाडकी बहीण योजना ही नवी योजना जाहीर केलेली आहे आणि शेवटी त्या योजनेची अंमलबजावणी कशी होणार, काय होणार हे आता अनुभवाने कळेलच. तुम्हीच सांगितलं गर्दी फार उसळलेली आहे आणि त्यामुळं त्या सगळ्या बहिणींना योग्य वाटा संपत्तीतला हा मिळाला पाहिजे. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पातला 50% वाटा आपल्या भगिनींचा त्यांच्यावर अधिकार आहे. थोडंसं दिलं तर काही बिघडत नाही, दिलंच पाहिजे.